उत्सव तीन रंगाचा आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांसाठी ज्यांनी भारत देश घडविला, भारत देश घडविला. भारत देशाला मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. भारतीय असण्याचा करूया गर्व, सोबत मिळून करू साजरे प्रजासत्ताक पर्व. देशाच्या शत्रूंना मिळून हरवू, घराघरावर तिरंगा लहरवू. प्रजासत्ताक दिनाच्या रंगीत रंगीत शुभेच्छा. चला तर मग प्रजासत्ताक दिनावर थोडीफारशी छानशी माहिती जाणून घेऊया. नमस्कार, मी informationlQueen तुमचं परत एकदा स्वागत करते माझ्या लाडक्या युट्यूब चॅनलवर. तर आज काय आहे माहिती आहे का तुम्हाला? तर आज आहे प्रजासत्ताक दिन. या दिवसावर मी तुम्हाला थोडीफारशी छानशी माहिती सांगणार आहे. चला तर मग जाणून घेऊया. प्रत्येक भारतीय दरवर्षी 26 जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिन पूर्ण उत्साहात साजरा करतो. यंदा आपण सर्वजण आपला 74वा प्रजासत्ताक दिन साजरा करणार आहोत. याचे औचित्य साधून दरवर्षी राजपथावर इंडिया गेट ते राष्ट्रपती भवन पर्यंत भव्य परेड काढली जाते. या परेडमध्ये भारतीय लष्कर, हवाई दल, नौदल इत्यादींच्या विविध रेजिमेंट सहभागी होतात. 26 जानेवारीला संविधान का लागू केले गेले? 26 जानेवारी 1950 रोजी या दिवशी संविधान लागू करण्यात आले, ज्याची अनेक कारणे होती. देश स्वतंत्र झाल्यानंतर 26 नोव्हेंबर 1949 रोजी संविधान सभेने राज्यघटना स्वीकारली. त्याचवेळी 26 जानेवारी 1950 रोजी लोकशाही शासन प्रणालीसह संविधान लागू करण्यात आले. या दिवशी भारताला पूर्ण प्रजासत्ताक घोषित करण्यात आले. 26 जानेवारीला संविधान लागू करण्याचे मुख्य कारण म्हणजे 1930 मध्ये या दिवशी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने भारताच्या पूर्ण स्वातंत्र्याची घोषणा केली होती. सन 1929 मध्ये पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या अध्यक्षतेखाली भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या माध्यमातून एक बैठक आयोजित करण्यात आली होती, ज्यामध्ये सर्वसंमतीने असे घोषित करण्यात आले की ब्रिटिश सरकारने 26 जानेवारी 1930 पर्यंत भारताला डोमिनियन दर्जा द्यावा. या दिवशी प्रथमच भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. 15 ऑगस्ट 1947 ला स्वातंत्र्य मिळेपर्यंत स्वातंत्र्य दिन 26 जानेवारीला साजरा केला जात होता. 26 जानेवारी 1950 रोजी संविधान लागू करण्यात आले आणि 26 जानेवारी 1930 रोजी पूर्ण स्वराज्य घोषित करण्याच्या तारखेला महत्त्व देण्यासाठी 26 जानेवारी हा प्रजासत्ताक दिन म्हणून घोषित करण्यात आला. 26 जानेवारीचे महत्त्व कायम ठेवण्यासाठी त्याच दिवशी भारताला लोकशाही ओळख देण्यात आली. संविधानाच्या अंमलबजावणीनंतर आधीपासून अस्तित्वात असलेला ब्रिटिश कायदा भारत सरकार कायदा 1935 भारतीय राज्यघटनेद्वारे भारतीय शासन दस्तऐवज म्हणून बदलण्यात आला. म्हणूनच दरवर्षी आपण भारतीय 26 जानेवारी हा प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. ज्या संविधानाच्या अनुषंगाने आज देशात काम चालू आहे तो मसुदा भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून ओळखले जाणारे डॉक्टर भारतरत्न बाबासाहेब डॉक्टर भीमराव आंबेडकर यांनी तयार केला. अनेक सुधारणा आणि बदलांनंतर समितीच्या 308 सदस्यांनी 24 जानेवारी 1950 रोजी हस्तलिखित कायद्याच्या दोन प्रतींवर सह्या केल्या. त्यानंतर 2 दिवसांनी 26 जानेवारी रोजी तो देशात लागू करण्यात आला. भारत प्रजासत्ताक राष्ट्र बनला. 26 जानेवारी 1950 रोजी सकाळी 10 वाजून 18 मिनिटांनी भारत प्रजासत्ताक राष्ट्र बनला. त्यानंतर बरोबर 6 मिनिटांनी 10 वाजून 24 मिनिटांनी डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी भारताचे पहिले राष्ट्रपती म्हणून शपथ घेतली. या दिवशी डॉक्टर राजेंद्र प्रसाद पहिल्यांदाच राष्ट्रपती म्हणून एका बगीतून राष्ट्रपती भवनातून बाहेर आले. तिथे त्यांनी प्रथमच लष्करी सलामी घेतली आणि त्यांना प्रथमच गार्ड ऑफ ऑनर देण्यात आला. अनेकांनी केला सर्वस्वाचा त्याग, दिले देशासाठी बलिदान, वंदन तयासी करुनिया, आज गाऊ भारत मातेचे गुणगान. भारत देश महान आमुचा, भारत देश महान, स्फूर्ती देतील हेच आमुचे रामकृष्ण हनुमान, रामकृष्ण हनुमान. उत्सव तीन रंगाचा आभाळ आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांचा, ज्यांनी भारत देश घडविला, ज्यांनी भारत देश घडविला. प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हाला व तुमच्या परिवारास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला तर मग आजच्या व्हिडिओ पुरते एवढेच. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. हर हर महादेव, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भारत माता की जय.